हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे दुपारची एक दीड वाजला होता. सगळी कामं वगैरे आवरली होती, जेवायचं बाकी होतं. आणि मम्मी म्हणली चल आज तुला खरडा करून देते. असं काय आमचं अचानक ठरलं नव्हतं की आधीच खरडा वगैरे करायचं, पण ती म्हणली असू दे थोडा खरडा वगैरे करूया, कारण एखादी शिळी भाकरी असली की त्याच्यावर खरडा खरंच खूप छान लागतो. मम्मीची खरडा करण्याची पद्धत तुम्हाला आज मी दाखवते. ठेचा पण म्हणतात, खरडा पण म्हणतात. तिने आधी मिरच्या भाजून घेतल्या होत्या बघा तेलात छान. त्यानंतरनं कांदा टाकलेला आहे. कांदा आमच्या इकडे म्हणजे आत्ती आहे तर उभा कांदा कापून टाकतात, मम्मीने बारीक कांदा कापून टाकलेला आहे. तर आपण भाजीसाठी वगैरे कांदा चिरतो तसा कांदा तिने टाकलेला आहे. कांदा छान खरपूस भाजून घेत होती ती तेलात. खूप दिवसांनी काय म्हणतात मम्मीच्या हातचा खरडा खाल्लेला आहे असं म्हणावं लागेल. खूप दिवस झाले तिने केला नव्हता, आज म्हणली करूया चल. शिळी भाकरी होती त्याच्यामुळे म्हणजे आज खरडा करूया. आणि हा जो खरडा आहे तो पुढे तुम्हाला मी काय म्हणतात दाखवेनच आम्ही कशासोबत खातो वगैरे ते. त्यानंतर तिने ह्यामध्येच लसूण टाकलेली आहे. त्यानंतर थोडेसे जिरं टाकलेले आहे त्याच्यातच. ऑलमोस्ट सगळीकडे सेम पद्धतीनेच करतात, जास्त असं वेगळं काय. त्यानंतर एक छोटासा टमाटा टाकलेली आहे त्याच्यात. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता वेगवेगळ्या पद्धतीने. सो मम्मीची काय म्हणतात जी खरडा करण्याची स्टाईल आहे किंवा पद्धत आहे ती अशी करते. त्यानंतर तिने मीठ टाकलेलं आहे ह्यामध्येच, बघू शकता. मिरच्या आणि काय म्हणतात कांदा टोमॅटो तिने सगळं एकत्रच भाजलेली नाही आहे, सगळं वेगवेगळं तिनं हे केले होते. त्यानंतरनं कोथिंबीर पण तिनं वरतूनच टाकलेली आहे. हे सगळं छान मस्त भाजून झाल्यानंतरनं थोडं थंड होऊ दिली तिनं. थंड झाल्यानंतरनं म्हणली मग आपण हा खरडा चेचूया. छान मस्त तेलात ते एकजीव परतून झाल्यानंतर ना सो इथे बघू शकता बेसनचे लाडू ऑलमोस्ट माझे काय म्हणतात फेवरेट आहेत सगळ्यात. मला आणि चिकूला जास्त आवडतात बेसनचे लाडू इथे. सो हे बेसनचे लाडू आहे ते आमच्या बहिणाबाईने मुंबईवरून कुरिअर केले होते. सगळा फराळ तिने कुरिअर केला होता. ती आली नाही, तिच्या मुलाची दहावी असल्यामुळे तिला येता आलं नाही. ती म्हणे दोन दिवसासाठी मी काय येऊ शकत नाही, म्हणली जाऊ दे, म्हणून ती काय आली नाही. सो तिने सगळा फराळ काय म्हणतात कुरिअर केला होता, बघू शकता. जाऊन चिकू घेऊन आला होता इथून ते पार्सल. इथे बघू शकता तिने दोन प्रकारचे चिवडा पाठवले होते. आपल्याकडे जो चिवडा आहे तो त्यांच्याकडे शक्यतो भेटत नाही, सो त्यांच्याकडे जो वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा भेटतो. म्हणून एक पोहांचा आहे आणि हे पण घरी सगळ्यांना आवडतात. नानकटाई बिस्किट ही ती पण स्वतः घरात बनवते ही बिस्किटं. आदिराजने पण आल्यावरती ही बिस्किटं भरपूर खाल्ला होता. रवा मैद्याची बिस्किटं असतात ही, छान वाटलीत बघा, चहासोबत मस्त वाटतात. त्यानंतर मम्मीने इथं लगेच काय म्हणतात खरडा चेचायला घेतली होती. खरडा खरडा म्हणायला लागले, कारण कुठे आमच्या इकडे सांगलीत म्हणाल किंवा इथं कोल्हापुरात म्हणाल तर ठेचा कोण म्हणत नाही, खरडाच म्हणतात. त्यामुळे मी खरडा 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 म्हणायला लागलेले आहे.
सो काय म्हणतात, त्याचा वास इतका सुंदर येत होता ना, खरंच खूप छान वास येत होता. मम्मीला म्हणलं शिळी भाकरी असू दे, मी शिळ्या भाकरीबरोबर ती खाते. आम्ही कुठे जरी गेलो, किती जरी फिरलो, आमचं पसारा काढण्याचं काय काम कमी होत नाही. आदरेश बाबूला नुसतं सगळीकडे जाऊन पसारा पसारा करायचा असते. ते बघू शकता मम्मी खरडा चेचत होती आणि आदरेश बाबू सगळी घासलेली भांडी सगळी भांडी तो काढून बसला होता. त्याला नको म्हणलं की काय खरं ना, डोकं आपटायला तयार असतात साहेब आमचे, नको काय म्हणायचं नाही त्यांना. नको म्हणलं की डोकं आपटायला तयार असतोय तो. मम्मी म्हणते त्याला काय करायचं आहे पसारा करू दे, तू काही बोलू नको त्याला, त्याला कसं खेळायचं तसं खेळू दे. <laughs> म्हणून काय म्हणतात आदिराजला जसं करायचं होतं तसं मम्मी त्याला करू देत होती, नको काय म्हणले नाही, नाहीतर मग काय खरं नसते, सगळं घर डोक्यावरच रडून दंगाच. पप्पाची आठवण येते मग आम्हाला लगेच. मम्मी तर इथे छान मस्त काय म्हणतात खरडा जो आहे तो चेचून झाला होता, तिने एका प्लेटीमध्ये काढून ठेवली होती. त्यानंतर ना आजराचा आमचा पसारा काढायचं काही इकडं चालूच होतं. किती पण तुम्ही पसारा आवरला तरी तो पसारा काढून ठेवणार होता. मम्मी म्हणली जेवायला बसायच्या आधीच आदराजने जेवणाची भांडी काढून ठेवलेली आहे, सगळी ताटं वगैरे त्याने मांडून ठेवला होता. कुठेही जावा आधिराचा आमच्या पसारा काढण्याचं काम काही कमी होत नाही, सगळीकडे हा पसारा काढण्याचा त्रास येतोच. फायनली मम्मीने भेंडीची भाजी केली होती, मी शिळी भाकरी खाणार होते, दही, त्यानंतर भेंडीची भाजी आणि खरडा असा आमचा आजचा मेनू होता. त्यानंतर हे दही बघू शकता, इतकं छान घट्ट मोठं दही लागलेलं आहे. आमच्याकडे बघायला सुद्धा असं दही भेटणार नाही आहे, इतकं छान दही लागलेलं आहे. म्हणून म्हणलं चला आदिराजला पण हे दही ट्राय करूया, म्हणून साखर टाकून त्याला आईस्क्रीमसारखं मी दही केलं होतं, त्याने आवडीने खाल्लेलं आहे. आमच्याकडे शक्यतो कितीही जरी आम्ही लावण्याचा प्रयत्न केला असं दही आमच्याकडे लागत नाही. खरंच खूप छान घट्ट घट्ट दही होतं हे. त्यानंतर आदिराजच्या बाबाने आदिराजला छान मस्त वॉटर बॅग आणली होती. मम्मीला म्हणलं थोडा वेळ तू आराम कर, मी भांडी घासते. ती मला नको म्हणत होती, तुझं पोरगं खूप जास्त अवघड आहे, तुझ्या पोराला तू सांभाळ, तू काही काम करू नकोस, तुझ्या पोराकडे लक्ष दे. तरी पण म्हणलं असू दे, कारण काय म्हणतात आपलं किती जरी केलं तरी आई काम करतेला बघत नाही आपल्याला, किती करते ती सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तिची कामं चालूच असतात. मग आपल्याशिवाय तिला कोण आराम देणार, म्हणून तिला म्हणलं असू दे मी भांडी घासते, तू बस जा थोडा वेळ. तरी पण ती शांत बसली नव्हती. आदिराज बाबू खूप त्रास देत होता, पाठीमागे सगळं पसारा काढा, त्याच्या पाठीमागेच ती पळत होती. सो काय म्हणतात तिचं ते काम चालू होतं, म्हणून म्हणलं मी भांडी घासते असू दे सोड, कारण काय म्हणतात जोपर्यंत सून येत नाही तोपर्यंत आमच्या मम्मीला काय आराम नाही असं म्हणावं लागेल. म्हणलं आईकडे आल्यावर ती आई काम करताना बघवत नाही, खरंच किती काम करत असते, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिची कामं काय संपत नाही, कामं तिची ऑलमोस्ट सगळी कामं चालूच असतात.
नको नको म्हणलं तर ती जास्तीचं काम करून बसते आणि अगं ठेव. याच्या जेव्हा काय म्हणतात माझे मला एकदम त्यावेळेस पूर्वीचे दिवस आठवले, जेव्हा लग्न नव्हतं तेव्हाचे दिवस आठवले. तेव्हा फक्त मी इथं असताना धुणं आणि भांडी एवढंच करायची, बाकीची काही कामं करायची नाही. मी धुणं भांडी एवढंच कामं करायची. तेव्हा मम्मी म्हणायची लग्न झाल्यावर कसं करणार गं तू, नुसतं धुणं भांडी झालं म्हणजे कामं झाले आहेत असं वाटतं का तुला, भरपूर कामं पुढे जाऊन करायची आहेत. सो तुम्हाला मी जो खरडा आपण केला होता तो ह्या झाडाच्या मिरच्यांचा खरडा आपण केला होता. काल पण तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये ही झाडं मी तुम्हाला दाखवली होती, खूप छान मिरच्या आल्या होत्या. त्याच मिरच्यांचा मम्मीने छानच मस्त खरडा बनवला होता. सो गावाला एक काय म्हणतात कॉमन गोष्ट आहे की बाहेर जास्त तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी जावं लागत नाही, सगळं घरच्या घरी भेटून जातं. पावसाचं वातावरण झालं होतं इथं बघा. मम्मीने कपडे सुकत घातलेली पण तिने परत आणि घेऊन गेली खाली काढून, कारण पावसाचं वातावरण झालं असं. चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया उद्याच्या बाय.